कोल्हापूरच्या दसऱ्याला ऐतिहासिक महत्त्व असून दसऱ्यानिमित्त जिल्हा प्रशासनातर्फे दसरा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्याचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि खासदार शाहू महाराज यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. तीन ते बारा ऑक्टोबर या कालावधीत नागरिकांना विविध सांस्कृतिक, ऐतिहासिक, शैक्षणिक कार्यक्रमांची मेजवानी मिळणार आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शाही दसरा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तीन ते बारा ऑक्टोबर या कालावधीत विविध सांस्कृतिक, ऐतिहासिक, शैक्षणिक कार्यक्रम तसेच विविध स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि खासदार शाहू महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. दसरा महोत्सवात होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. यावेळी महोत्सवाच्या डिजिटल पत्रिकेचं अनावरण करण्यात आलं. तसंच Kolhapur जिल्ह्याची माहिती देणारी चित्रफीतही दाखवण्यात आली. भक्ती आणि स्त्री शक्तीचा जागर असणाऱ्या नवरात्र उत्सवात अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो भाविक उपस्थिती लावतात. जिल्हा प्रशासनानं या नवरात्र उत्सवाची चांगली तयारी केली आहे. त्याचबरोबर बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना आणि भाविकांना Kolhapur शाही दसऱ्याचा अनुभव घेता यावा यासाठी शाही दसरा महोत्सवाचं आयोजन केल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी मेन राजाराम महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ताक्षरातील दुर्मिळ पत्रसंग्रहाचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. त्याचं उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी उपजिल्हाधिकारी संजय तेली, देवस्थानचे सचिव शिवराज नायकवडे, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, प्रमोद पाटील, उदय गायकवाड, मधुरिमा राजे छत्रपती यांची प्रमुख उपस्थिती होती.